सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? तर आज मी एका इव्हेंटला चाललेली आहे कल्याणला. तयारी चालू आहे त्याची, अजून व्हायची बाकी आहे. माझी मैत्रीण आली आहे भेटायला. ही बघा किती शहाणं बाळ आहे बघा. नवलेश बरा आहेस ना?
बरं आहे, बरं आहे.
आणि अनुष्का बाळ आलेला आहे, गुणी बाळ बरं का, गुणी बाळ असं आलेलं आहे. अनुष्काचे मला डोळे खूप आवडतात. अनुष्का डोळे दाखव जरा, डोळे दाखव, डोळे दाखव, कसं कसं डोळे दाखव, डोळे दाखव. आमची अनुष्का पायलट होणार आहे. अभ्यास चालू आहे अजून तिचा. किती वर्ष लागतील आपल्याला विमान उडवायला?
तीन वर्ष.
बस
नेक्स्ट इयर तर चालू होईल उडवायला.
अच्छा, मला असं इच्छा होती माझ्या लेकीला पायलट बनवायची, तर एक लेक अजून खूपच लहान आहे, तर काय माहिती नाही मोठी होता होता तिचा जर मूड चेंज झालात ना, पण त्याच्या अगोदरच अनुका अनुष्काने माझं ऐकलं लगेच मनातलं, चल ठीक आहे इच्छा आहे ना मी होते पायलट. आणि दुसरी मैत्रीण आलेली आहे, कारण का इव्हेंटला जायचं म्हटलं की तयारी करायला पाहिजे. घरून निघालो तेव्हा लोकेशनवर दाखवत होतं एक तास, पण गेल्या एका तासापासून आम्ही गाडीतच आहोत, कारण की एवढा जास्त ट्रॅफिक आहे ना बघायलाच नको, खूप जास्त. म्हणजे फक्त मला ठाण्या टू कल्याण जायचं आहे, पण भरपूर ट्रॅफिक रस्त्याने आहे. हे मी त्या दिवशी विकत घेतलं, छान आहे ना, आणि याच्यात हे मॅचिंग आहे आता.
आणि त्यांचा सन्मान करण्याची विनंती मी मंत्रा इव्हेंट्सच्या श्रुती बाविस्कर आणि सकाळ समूहाकडनं अमृता आरते यांना करते. त्यांच्या रेसिपी बघताना तुम्ही करता पण का? हा.
माझी मम्मी पण खूप मोठी फॅन आहे तुझी.
असं प्रत्यक्ष बघायची इच्छा होती.
मी केले प्रोटीन चाट.
अच्छा, पापड प्रोटीन चाट.
हां, म्हणजे कसं आजकाल मुलांना प्रोटीनची जास्त गरज असते आणि तिखट चटणी, गोड चटणी, डाळिंब, शेंगदाणे, चण्याची डाळ हे सगळं प्रोटीनमध्ये येतं.
काय बनवलं ताई तुम्ही?
नमस्ते. अ, मी अ, पापडामध्ये बेसन पीठ लावून गट्टे भाजी बनवली आहे.
अच्छा, गट्टा भाजी.
हां. रामबंधूचा मसाला वापरून ग्रेव्ही बनवली आहे.
मी रामबंधूची पौष्टिक करंजी बनवली आहे.
अच्छा,
मुलं भाज्या खायला कंटाळा करतात.
त्याच्यामध्ये त्याच्या भाज्या तुम्ही स्टफ केलेल्या आहेत का? तर फक्त भाजीची गुड.
हे भाकरवडी केली आहे मी.
हां,
हा हे पापड आहेत ना उडदाचे, ह्याला मी पाण्यातनं काढून आतमध्ये मटेरियल ह्याचं बनवलं आहे.
मिनी भाकरवडी, मिनी भाकरवडी. हम्म, छान केले. गावठी तूप आहे. अगोदरच ताईने सांगितलं गावठी तूप आहे.
हल्ली गावठीच तूप टाकावं लागतं.
हो.
मी तुमच्यासाठी अ, रामबंधू पापडचे पापड पॉकेट्स बनवले. हे खाताना तुम्हाला हे बघितलं की छान वाटेल म्हणून छान डेकोरेशन पण केलंय.
अच्छा, म्हणजे हे खाताना हे बघायचं आहे का?
हा, हे बघा, खाऊ पण शकता, त्यात काय एवढं नाही.
अच्छा, म्हणजे अच्छा, म्हणजे खाऊ शकतात, नुसतं बघायचं नाहीये ना.
हा, हे ब- माझं स्पेशल आहे, बाकी डेकोरेट केलं.
ओके. अच्छा, बाकी साईड डिश आहेत, हे महत्वाचं आहे.
हा, असं हे महत्वाचं, अजून नंतर हे खायला आहे.
अच्छा, मुखवास पण आहे, म्हणजे मी सगळं संपवून मग पुढे जायचं आहे.
हा, सर्वच पाहिजे.
याला नाव काय दिलंय तुम्ही?
बटाटे, वाटाणे पाप अं, पापड पॉकेट्स. त्याच्यामध्ये ब बटाटे, पनीर, चीज वगैरे सर्व टाकलेलं आहे.
याच्याने आपण हमस टेस्ट करूया. ताईंनी इतकं छान बनवलंय.
हॅलो, नाही नाही,
हम्म, छान बनवलंय ते, काहीतरी वेगळं हमस.
हा असेल की.
आणि ही बघा, ही ताईंची रेसिपी आहे हमसची. मग काहीतरी वेगळा प्रकार शोधलात तुम्ही. पोटॅटो पापड कटलेट.
मी नाव दिले स्वतःच.
अच्छा, म्हणजे तुम्ही तुमच्या रेसिपीला नाव दिलं आहे. पापड नरम होतात नंतर सगळं.
हा, पापड ते किती वेळपासून आम्ही लावून
तिरंगा पण बनवलाय बघा किती छान.
हे ना पा म्हणजे व्हेज आहे, व्हेज पापड रोल, शाही रोल आहे.
अच्छा, व्हेज शाही रोल.
शाही म्हणजे सगळ्या भाज्या वगैरे वापरून, पनीर, स्वीट कॉर्न वगैरे सगळं वापरलंय आणि त्यात काजू बदाम वगैरे, शाही म्हटलं काजू बदाम सगळं टाकलंय.
हां, सगळं आलं. आणि हे पण तुम्ही बनवलं, हे कसं बनवलं?
ठीक आहे ना. हो हो, हे पापडाचं फुल.
बाई ग, किती छान बनवलंय पापडाचं फुल बघा.
सगळ्या भाज्या मिक्स आहेत,
डेकोरेशन छान आहे तुमचं.
सगळ्या भाज्या वगैरे मिक्स आहेत.
हे वडीमध्ये ना बेसन पिठाचं बॅटर टाकलंय, धने, जिरे, प- ओवा, पुदिन्याचं हे ते मटेरियल टाकून त्याचं आपण आळूवडी बनवतो ना त्याप्रमाणे पापडची अं, वडी बनवली.
हम्म, हां हां, वडी बनवली आहे.
त्याच्यापासून रस्सा, सुका दोन्ही बनवता येईल.
ही कुणाची फेवरेट आहे कोफ्ता करी?
तुमची दोघांची छान होते.
म्हणून त्यांना विचारते कुणाची फेवरेट आहे असं. हेच मला उत्तर हवं होतं, अपेक्षित हे उत्तर होतं म्हणून तुम्हाला विचारला. नाव काय ताई तुमचं? नाही ना, बस आता थांबवायला पाहिजे, नाहीतर इथे संपेला. हम्म.
काय बनवलं ताई?
मी मोमोज बनवले आहेत आणि करंजी, त्याच्यावर मग मोमोज.
काय बनवले हे?
फक्त सेप नाही दिला.
मोमोज छान केले आहेत मोमोज, फक्त नरम झालेत थोडेसे.
हा, एकदा खाऊन बघ. आतमधलं सारण.
तुम्ही काय बनवले ताई?
मी व्हेजिटेबल राईस पापड रोल बनवले.
अच्छा,
म्हणजे आता भाताचं हे बनवून मी बाइंडिंग करून मग पापड हे केले आणि चटणी केली त्याच्याबरोबर.
अरे वा, सजवले छान.
पनीर.
गुलाबाची फुलं टाकलेत तुम्ही कानामध्ये, अरे वा, मस्त वाटतायत ते. अच्छा, हे वरचं सारण कशाने बनवलंय?
गरम ते पापडाचं आहे. कसं पापडाची पारी केली, पापडाचं पीठ आपण मळून घेतो, पापड लाटतो, त्याची पारी केली आहे.
हां हां, काय बनवलं ताई तुम्ही? पापड टिक्की. अच्छा, कशाची बनवली आहे?
बटाट्याची भाजी बनवली
हां,
आणि पापडाचा पाण्यात भिजवून त्याच्यामध्ये भिजवून
अरे वा, मस्त, किती छान
फ्राय केली तेलावर.
छान बनवले. तुमचं वय किती?
सदुसष्ट.
सदुसष्ट वर्षाचे आहेत आणि तरी त्यांनी पार्टिसिपेट झाले आहेत.
बटाट्याची भाजी भरली आहे त्याच्यात आणि वरून पापड ओला करून तो.
हां, नाही नाही, छान छान, मस्त छान बनवली आहे.
रंजिता पाटील यांनी रामबंधू पापड पाककला स्पर्धेचं आता परीक्षण केलं, त्याचा निकाल त्यांच्या हातात आहे. पण त्यापूर्वी त्यांचा एक व्हिडिओ आहे जो आपण पाहणार आहोत.
कोफ्ता घेऊया.
नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्टेस crazy foody ranjita आणि आजच्या भागामध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे.
या तुम्ही पण.
तर आज पापडाचा पदार्थ बनवायचा आहे असं मला कळायला आहे. मग तो पापडाचा आपण काय बनवणार? नॉर्मली आपण पापडाची एक तर भाजी बनवतो, नाहीतर पापड चुरा बनवतो, नाहीतर अजून बरंच काहीतरी बनवतो. पण यामधून पण मला असं वाटतं की आपण तुमच्यापर्यंत काहीतरी एक आगळी वेगळी रेसिपी पोहोचवावी. त्यासाठी मी आज बनवणार आहे पापड पिझ्झा. आणि हा आपला तयार झालेला आहे पापड पिझ्झा.
स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला असा हा तिरंगा पापड रेसिपी फारच सुंदर, अप्रतिम, इनोव्हेटिव्ह आणि असं रंजिता यांच्या यूट्यूब चॅनलवर गेल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या कल्पनेतनं निर्माण झालेल्या रेसिपीज पाहायला मिळतात, त्याचा अनुभव घ्यायला मिळतो. आणि हे सगळं पाहायचंच नाहीये, फक्त घरी जाऊन तुम्हाला करायचं सुद्धा आहे. हा, त्यामुळे रामबंधूवाले आहेतच पापड देण्यासाठी. तुम्हाला बाकीची तयारी करायची आहे. ज्यांनी भाज्या सगळीकडे गुंडाळलेल्या त्यांच्याकडे भाज्या पण आहेत.
खूप छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना इथे पाहून. किती सुंदर दिसताय तुम्ही सगळ्या जणी. पापडाबद्दल तर आपल्याला बोलायचंच आहे, पण माझ्या मैत्रिणी किती छान नटून थटून आल्या तेवढ्या पावसा पाण्याच्या, आणि घरामध्ये एवढं सगळं आवरून त्यामध्ये इतक्या छान छान रेसिपी देखील बनवून घेऊन आलेले आहेत. त्यासाठी तुम्हाला मनापासून अभिनंदन आणि thank you so much की तुमच्यामुळे आज मला इतके छान छान पापडाच्या रेसिपी चाखायला मिळाल्या. मी तर बनवताना खूपच कन्फ्यूज होते की आज काय बनवू, मी वेगळं असं काय बनवू, पण तुमच्या इकडंही मला अजून बरंच काही शिकायला मिळालं की पापडापासून आपण एक गोष्ट नाही हजारो गोष्टी बनवू शकतो, हजारो पदार्थ बनवू शकतो. आणि पापड म्हटल्यानंतर तर रामबंधू पापड मसाले, साधं जेवण अगदी वरण भातही असेल ना तरी त्यासोबत जर पापड मिळाला ना तरी सोने पे सुहागा. मला तर असं वाटत होतं की सगळ्यांनाच नंबर द्यावे, कारण की सगळ्यांनी एवढ्या प्रेमाने प्रत्येक पदार्थ बनवून आणला होता. तर चला आता आपण नंबर घोषित करायचे का? क्रमांक सोळा, ज्यांनी कोफ्ता बनवला होता, त्यांनी एक असा ना वेगळा पदार्थ बनवण्याचा प्रयत्न केला आणि ते मला खरंच आवडलं. क्रमांक आहे अकरा, त्यांनी बनवलं होतं हमस.
Crispy, crunchy, tasty mood. Papad खाणार more and more.
सत्तावीस क्रमांक पनीर कॉर्न. दुसरा क्रमांक सांगण्याच्या आधी मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की इथे याच्या अगोदर जेव्हा मला ताईंनी सांगितलं की आपल्या इकडे छान सगळ्या महिलांचा हा कार्यक्रम आहे, तर श्रावण सरी आपण ठेवली सगळ्या महिलांसाठी, तर म्हटलं की येस, मग महिलांना अजून एखादं असं छानसं गिफ्ट दिलं पाहिजे नाही का? फिरायला कोणाला कोणाला आवडतं? मला पण खूप आवडतं माहिती आहे का, म्हणून मी कंटिन्यू फिरतच असते. माझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी, तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी आपलं नवीन कंपनी सुरू केली आहे, travel company fly with Ranjita. तर तुम्ही सगळ्यांनी भरभरून त्याला प्रेम दाखवलं, त्यासाठी मनापासून धन्यवाद. याची सुरुवात आपण मे महिन्यामध्ये केली आणि आपली थायलंड ट्रिप खूप छान झाली, दुबई ट्रिप खूप छान झाली, असा कंटिन्यू आपल्या ट्रिप चालू आहेत. आणि आप-, तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळेच खरं तर आपल्या डिसेंबरपर्यंतच्या सगळ्या ट्रिप फुल झालेल्या आहेत. मग म्हटलं आता या ट्रिप तर फुल झालेल्या आहेत, पण आपल्या गृहिणींना पण थोडंसं छान फिरण्याचा चान्स मिळावा आणि छानसा एखादा डिस्काउंट मिळावा नाही का, असं मला वाटत होता. मग एखादी लकी विजेती असली पाहिजे का आपल्यापैकी कोणी? अच्छा, मग फ्लाय विथ रंजिताचे जर तुम्ही कुपन अजून भरले नसतील मला असं वाटतंय, तर आता मध्ये कुपन वाटले जातील, तर ते तुम्ही कुपन प्लीज भरा आणि आपला इव्हेंट संपायच्या आधी आपण ते लकी कुपन काढायचं आहे आणि त्यांना काय मिळणार आहे हे मी शेवटी सांगणार आहे. तर आता दुसरा क्रमांक मी सांगते. दुसरा क्रमांक ना, मला त्यांची रेसिपी एवढी आवडली ना की मला असं वाटत होतं की आता संपवावीच. अठरावा क्रमांक दही वडे.
आंबट तिखट आचाराची फोड, यमी यमी जेवणाला सुपर जोड.
कुणाला कुणाला वाटतं की माझा क्रमांक पहिला असेल? कुणाला कुणालाच नाही वाटत आहे, सगळ्यांनी हात खाली केलेत, नकोय त्यांना.
सगळ्यांचे हात वर. श्री जगदीश गुप्ता, रामबंधू जनरल मॅनेजर सत्कार करतायत या पाककला स्पर्धेच्या परीक्षक रंजिता पाटील यांचा.
पार्वतीकर, संजना, अजून एक आपण कुपन काढूया, अजून एक काढूया. लंगुर्डे हे आहेत कविताताई आणि रंजनाताई. तर यांच्या थायलंड ट्रिपमध्ये यांना फाय थाउजंडचा पूर्ण फ्लॅट डिस्काउंट आहे. तुम्ही कधी तुमची ट्रिप बुक करू शकतात आणि याचा थर्टी फर्स्ट मार्च पर्यंतची डेट आहे.
नमस्कार, मी संजय खापरे. आपण मला नाटक, सिनेमा, सिरियल सगळ्या या एंटरटेनमेंटच्या माध्यमातून मला तुम्ही पाहिलं असेल, ओळखत असाल कदाचित. गेले अनेक वर्ष मी नाट्यसृष्टीमध्ये, चित्रपटसृष्टीमध्ये काम करतोय आणि वेगवेगळ्या सिनेमांमधून आपल्या भेटीस आलेलो आहे, आपलं मनोरंजन केलेलं आहे. आणि त्याचबरोबरीनं आता माझा एक नवीन सिनेमा येतो ज्याचं नाव आहे फौजी. घरामध्ये काय प्रॉब्लेम फेस करावा लागतो.
त्याची स्टोरी आहे ना, आपण सगळं रिव्हील नको करायला नाही का, नाहीतर नाटक बघायला जाणार नाही तुम्ही स्टोरी सांगितली तर.
हां हां म्हणजे मी मला असं वाटतं की मॅडमच्या माध्यमातून आपण जरा, मला वाटतं की यांच्या सगळ्या फॉलोअर्सकडे आपण पोचणार.
नाही, आजचा व्हिडिओ कसा वाटला?
मस्त, छान.
हा, छान वाटलं.
छान वाटलं.
आणि आज आमच्या सोबत कोण आहे माहिती आहे का? आम्ही ज्या गाडीमध्ये बसलोय ती आहे विजयाची गाडी आणि ड्रायव्हिंग करतायत. दादा, नाव सांगा ना तुमचं.
अमित साळुंके.
अमित साळुंखे. हे विजया जेव्हा लहान होते तेव्हा त्यांच्या बाजूला राहायचे. हे खूप लहान होते तेव्हा, एका एका जवळजवळ होतं ना तुमचं घर.
जवळ जवळ.
हां, तर विजयाने सांगितलं आमची गाडी घेऊन जा, मी अमितला फोन करून सांगते, ते ड्रायव्हिंग करतील आणि ते रिक्षा चालवतात. आणि त्यांची रिक्षा इतकी छान आहे ना, मध्ये मी एक पो स्टोरी पण टाकली होती त्यांच्या रिक्षाच्या सोबत. इतकी छान मस्त सजवलेली आहे रिक्षा, पडदे बिडदे रिक्षाला, फुल लाइटिंग वगैरे आहे रिक्षामध्ये, एक नंबर आहे रिक्षा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. And always keep smiling and bye मंडळी, बाय बाय.